नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सलमान खान यांची रिपोर्ट. प्रजासत्ताक दिन साजरा करताना संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानाचे पूजन व वाचन न करणाऱ्या शाळावरती कारवाई करण्यात यावी. संतोष तायडे, नांदुरा. दि. चार फेब्रुवारीला दिनांक सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन साजरा करताना संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संविधानाचे पूजन व वाचन न करणाऱ्या शाळांवर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष संतोष तायडे यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार यांना दिनांक चार फेब्रुवारीला दिलेल्या लेखी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, बऱ्याच शाळेत प्रजासत्ताक दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संविधान यांचे पूजन व वाचन करण्यात येत नसल्याबाबत कास्ट्राईब शिक्षक संघटनेच्या वतीने दिनांक वीस जानेवारीला शिक्षणाधिकारी माध्यमिक यांना पत्र दिले होते. त्या पत्राची दखल घेऊन शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी दि. एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला परिपत्रक काढून प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला सर्व खाजगी अनुदानित स्वयंशासित शाळांच्या मुख्याध्यापकांना संविधान निर्माते डॉ बाबासाहेब आंबेडकर व संविधानाचे पूजन व वाचन करण्यात यावे असे लेखी परिपत्रक काढले होते. परंतु काही शाळांच्या मुख्याध्यापकांशी संपर्क केला असता त्यांनी सदर परिपत्रक प्राप्त झाले नसल्याचे प्रत्यक्ष भेटी अंती व भ्रमणध्वनीवरून संपर्क केला असता सांगितले. त्यामुळे या शाळांना परिपत्रक न पोहोचण्यास जबाबदार कोण? संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का? तर काही शाळांनी पत्राकडे दुर्लक्ष करून अजूनही भारतीय संविधान व त्याचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूजन वाचन करण्यास कमीपणा दाखवित आहे. त्यातून राष्ट्राप्रती उदासीन वृत्तीचे प्रदर्शन दिसून येते. ज्या शाळांना परिपत्रक मिळाले असेल किंवा नसेल, अशा सर्व शाळेत संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संविधानाचे पूजन व वाचन केले असेल किंवा नसेल त्या शाळांचे फोटोग्राफ व अहवाल मागवून अशा शाळांबाबत गंभीर दखल घेण्यात यावी, असेही निवेदनात पुढे म्हटले आहे. या निवेदनावर पत्रकार संघाचे अध्यक्ष संतोष तायडे, सचिव शांताराम बेलोकार, कोषाध्यक्ष योगेश धोटे, बुलढाणा जिल्हा मराठी पत्रकार परिषदेचे जिल्हा सदस्य तुकाराम रोकडे व सुरेश पेठकर तसेच ज्येष्ठ पत्रकार गणेश आसोरे इत्यादी उपस्थित होते.